या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत सम्राट वर्मा ग्रुपचे hotel Verma Palace, pure veg multi cuisine restaurant, luxurious AC room, banquet hall, open terrace restaurant. ठिकाण हॉटेल वर्मा पॅलेस, नगर मनमाड महामार्ग, उपजिल्हा रुग्णालय शेजारी, येवला. नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता बातमी पाहत आपण येवल्यातील नायलॉन मांजाच्या विदारक परिस्थितीची. येवल्यात नायलॉन मांजामुळं तरुण गंभीर जखमी झाला असून हाताला व चेहऱ्यावर तब्बल 11 टाके पडले आहेत. मकर संक्रांतीला सुरुवात झाल्यानंतर बंदी असलेल्या नायलॉन मांजामुळं गालबोट लागायला सुरुवात झाली असून नाशिकच्या येवल्यात गंगा दरवाजा भागात नायलॉन मांजामुळं नवनाथ शिवाजी पवार या तरुणाच्या चेहऱ्यावर नायलॉन मांजा अडकल्यानं चेहऱ्यावर व हाताला गंभीर इजा झाली असून तब्बल 11 टाके पडले आहेत. या घटनेमुळे नायलॉन मांजाचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आला असून येवलेकरांनी आता तरी नायलॉन मांजा वापरू नये असे आवाहन पोलीस प्रशासन व SK9 Yeola न्यूजच्या वतीनं करण्यात येत आहे. SK9 Yeola न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला.
नाव शिवाजी पवार, मी राहणार गवंडगावचा. मी घरून ऑफिसला येत होतो. तर येता येता नाही का मी गंगादोरीजवळ गाडी स्लो करून साईडला घेत होतो. माझा कॉल चालू, माझा कॉल असल्यामुळे मी गाडी साईडला थांबवत होतो. तर त्या टाईममध्ये एक माझ्या एकदम जोरात आला, तर ते हात या हाताने वरती करायला गेलो, तिथून सोडून तो इथं अटकला गेला आणि परत हातात सोडला तर इथं पण 10 टाके पडले, इथे एक टाके पडला. कृपा करून इथून पुढं नाही का नायलॉन दोरा वापरू नका, ही सगळ्यांना माझ्याकडून एक सल्ला.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर साताळकर यांचा दातांचा दवाखाना. दंतरोग व मुखरोगावरील उपचार व निदानाचे एकमेव ठिकाण. Root canal, digital X-ray, smiling designing, वेडेवाकडे दात सरळ करणे, मशीनद्वारे दात साफ करणे, लहान मुलांच्या दातावरील सर्व उपचार, आधुनिक सुविधा उपलब्ध. आजच भेट द्या. गाळा number 41, Ambedkar shopping centre, Vinchur road, शिवसृष्टीजवळ, येवला.